नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, आनंदाची अपडेट आहे. ते म्हणजे शासनाने संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना 1500 रुपयाऐवजी 2500 रुपये मानधन जाहीर केलेलं होतं. पावसाळी अधिवेशनामध्ये या संदर्भातील घोषणा देखील करण्यात आलेली होती. त्यानंतर मित्र हो, मंत्रिमंडळ बैठकीमध्ये यासाठी मान्यता देखील देण्यात आलेली होती. पण शासनाकडून अजूनपर्यंत अधिकृतरित्या शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला नव्हता, निर्गमित करण्यात आलेला नव्हता. तो शासन निर्णय आज अखेर शासनाने निर्गमित केलेला आहे, जाहीर केलेला आहे. त्यामुळे संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना दरमहा आता 1500 रुपयाऐवजी 2500 रुपये मानधन मिळणार आहे. तर या संदर्भातील ही आनंदाची अपडेट, महत्त्वाची अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, आज दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य रुपये 1500 वरून रुपये 2500 इतके करण्याबाबत. तर शासन निर्णयामधील प्रस्तावनेमध्ये काय म्हटलेलं आहे पहा. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गतच्या दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अर्थसहाय्यात वाढ करण्याबाबत माननीय लोकप्रतिनिधी, विविध दिव्यांग संघटना व स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून शासनाकडे वारंवार मागणी व पाठपुरावा करण्यात येत आहे. या संदर्भात सन 2025-26च्या पावसाळी अधिवेशनामध्ये शासनातर्फे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील पात्र दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य रुपये 1500 वरून रुपये 2500 इतके करण्याबाबतची घोषणा करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने सदरहू योजनेअंतर्गत पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना देण्यात येणारे अर्थसहाय्य रुपये 1500 वरून रुपये 2500 इतके करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने दिनांक 3/9/2025 म्हणजेच 3 सप्टेंबर 2025 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता मिळाल्यानुसार खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. आता शासन निर्णयामध्ये काय निर्णय घेण्यात आलेला आहे पहा. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांचे मासिक अर्थसहाय्य रुपये 1500 वरून दरमहा रुपये 2500 करण्यास याद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण सर्वसाधारण अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी करण्यात आलेल्या मंजूर तरतुदीमधून करण्यात येईल.
सदर अर्थसहाय्यातील वाढ ही संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना लागू राहील. तर या सर्व योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना रुपये 2500 दरमहा मानधन जे आहे ते मिळणार आहे. तर विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात करण्यात येईल. तर डीबीटी मार्फतच हे मानधन जे आहे ते आपल्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे आणि सदरची वाढ ही माहे ऑक्टोबर 2025 पासून लागू राहील. तर लक्षात घ्या, ही जी वाढीव मानधन आहे म्हणजेच 1000 रुपये वाढीव मानधन म्हणजे दरमहा 2500 रुपये मानधन आपल्याला पुढील महिन्यापासून म्हणजेच ऑक्टोबर महिन्यापासूनच मिळणार आहे, अशा देखील या ठिकाणी या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना दरमहा आता 1500 रुपये ऐवजी 2500 रुपये मानधन हे मिळणार आहे आणि हे दरमहा 2500 रुपये मानधन आपल्याला पुढील महिन्यापासून म्हणजेच ऑक्टोबर 2025 या महिन्यापासूनच आपल्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. मित्रो हो, या संदर्भात शासनाने घोषणा केलेली होती, अनेक महिने गेलेले होते तरी देखील शासनाने या संदर्भात निर्णय घेतलेला नव्हता. अखेर शासनाने मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेतल्यानंतर हा अखेर शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. त्यामुळे आता संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना दरमहा 2500 रुपये मानधन हे फिक्स पुढील महिन्यापासून ऑक्टोबर महिन्यापासून नक्की मिळणार आहे. या संदर्भात आपले आणखी काही मत असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. ही महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.